Raigad च्या Roha आणि Pali तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या Roha शहरात पुराचं पाणी शिरू लागलंय. नागोठणे बस स्टॉपमध्ये पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे इथल्या प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तर सध्या ही भीषण परिस्थिती आहे Roha मध्ये. Roha मध्ये पावसाच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे जनजीवन सुद्धा विस्कळीत होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, Raigad ला रेड अलर्ट तर देण्यातच आलेला आहे, मात्र Roha आणि पालू तालुक्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसायला सुरुवात झालेली आहे. सध्या त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे?
सध्या परिस्थिती अशी आहे की दोन्ही तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे अंबा नदी दुथडी भरून वाहते. अंबा नदी सर्वत्र बघितलं तर धोक्याच्या पातळी ओलांडली आहे आणि त्याचा मोठा फटका जो आहे तो नागोठणे शहराला बसलेला आहे. नागोठणे शहर जे आहे ते अंबा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे आणि जे पाणी जे आहे पुराचं ते आता नागोठणे शहरात शिरायला सुरुवात झालेली आहे. तासाभरापूर्वीच नागोठणे ST स्टँडचा परिसर जो आहे तो जलमय झाला होता आणि आता नागोठणे बाजारपेठेकडे पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे आणि नागरिकांनी सतर्क होऊन आपल्या सामानाची आवराआवर करायला सुरुवात केलेली आहे. नागोठणे शहराला पुराचा हा धोका हा नेहमीच असतो, दरवर्षी पावसाळ्यात असतो, त्यामुळे येथील नागरिक नेहमीच सतर्क असतात. मात्र आता ST stand परिसरात साधारण 1 फुटापर्यंत पाणी आहे आणि प्रशासनानं सर्व नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी आपापले व्यवहार आता बंद करायला सुरुवात केलेली आहे आणि एक तासाभरात ह्या नागोठणे शहरात आणखी पाणी वाढेल अशी शक्यता देखील आहे. जर पुराचं पाणी वाढलं नाही किंवा आता भरतीची वेळ आहे, ही भरतीची वेळ टळून गेल्यानंतर मात्र हा धोका टळू शकतो, मात्र तोपर्यंत नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. दुसरीकडे अंबा नदीच्या पूर जो आलेला आहे त्या पुराचा फटका Pali नागोठणे रस्त्यावर जे बसलेला आहे आणि पालीजवळचा जो पूल आहे तो देखील पाण्याखाली गेलेला आहे.
नक्कीच प्रफुल्ल, Roha मधली ही परिस्थिती तर आपण बघतोच आहोत. सध्या तुम्ही आपल्यासोबत असेच थांबा, आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडनं माहिती आपल्याला घ्यायची आहे. खेडमध्ये सुद्धा जगबुडी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. जगबुडीच्या पुराचं पाणी हे मटण मार्केट परिसरात शिरू लागलेलं आहे. तर जगबुडीच्या पुराचं पाणी हे आता मटण मार्केट परिसरात शिरायला सुरुवात झाली आहे. खेड शहरामध्ये या ठिकाणी सुद्धा जनजीवन विस्कळीत होताना आपल्याला बघायला मिळत आहे. खेड शहरातल्या जगबुडी नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. Raigad मध्ये ज्या ज्या नद्या आहेत त्यांच्या पाणी पातळीने आता इशारा पातळी ओलांडायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल आपल्या सोबत आहेत. प्रफुल्लजी, सध्या Raigad मध्ये खेडमध्ये सुद्धा भीषण परिस्थिती आहे. खेड शहरातल्या अनेक भागांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे.
आपण जर बघितलं संपूर्ण कोकण किनारपट्टीवर हा पावसाचा तडाखा बसलेला आहे. महाडपासून अगदी तिकडे रत्नागिरीपर्यंत जोरदार पाऊस कोसळतोय आणि या पावसाचा फटका जो आहे तो भरणा नाका आणि खेड या परिसराला बसलेला आहे. खेड शहराजवळून जी जगबुडी नदी वाहते त्या नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली आहे. 2 दिवसापूर्वी देखील अशाच पद्धतीने हे पाणी जे आहे ते खेडच्या मटण मार्केट परिसरात शिरलं होतं आणि आज देखील हे पाणी पुन्हा एकदा खेडच्या मटण मार्केट परिसरात शिरलेलं आहे. जर पाण्याची पातळी आणखी वाढली तर खेड ते दापोली हा रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात येऊ शकतो. मात्र इथल्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या आता प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच प्रफुल्ल, त्याच्यामुळे Raigad मध्ये सध्या गंभीर परिस्थिती आहे. रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. लोकांनी सुद्धा सतर्कतेच्या सूचनांचं पालन करायचंय. धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या या माहितीबद्दल. सध्या आपण बघतोय की Raigad मध्ये विविध परिसरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. खेड शहरातल्या मटण मार्केटमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे.
Zee 24 Taas.